HitMan is back. One day क्रिकेटमध्ये रोहित शर्मा पुन्हा होणार भारताचा कॅप्टन. तर हा नेमका विषय काय आहे? वनडे क्रिकेटमध्ये खरंच पुन्हा रोहित शर्मा कॅप्टन होणार का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या दोन्ही संघाच्या मध्ये कसोटी मालिका सुरू आहे. यामध्ये पहिल्या कसोटीमध्ये दक्षिण आफ्रिकेने भारताचा पराभव केला. भारतासाठी 123 रनचे लक्ष्य दिले होते, परंतु ते लक्ष्य देखील भारताला चेस झाले नाही आणि भारताचा पहिल्या कसोटीमध्ये पराभव झाला. तर मित्रांनो, पहिल्या कसोटी दरम्यान शुभमन गिलला मोठी दुखापत झालेली आहे, त्याच्या मानेला लागलेला आहे. त्यामुळे शुभमन गिल हा ICU मध्ये त्याला दाखल करण्यात आले आणि शुभमन गिल बाकी टेस्ट मॅच खेळू शकला नाही. तर शुभमन गिल आता दुसऱ्या कसोटीमध्ये देखील खेळणार की नाही याबद्दल आणखी संशय आहे. अशातच आता वनडे मालिका ही शुभमन गिल खेळणार की नाही याबद्दलही आणखी संशय आहे. 30 नोव्हेंबरपासून भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका या दोन्ही टीमाच्या मध्ये सध्या वनडे मालिका सुरू होणार आहे. शुभमन गिल इंजर्ड आहे, भारताचा कॅप्टन. भारताचा व्हाईस कॅप्टन, वनडे क्रिकेटचा व्हाईस कॅप्टन श्रेयस अय्यर आहे, हा देखील इंजर्ड आहे. तर क्रिकेट जगतामध्ये आता हे दोन्हीही इंजर्ड असल्यामुळे आता चाहत्यामध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की आता कॅप्टन्सी भारताची कोण करणार, तर रोहित शर्मा पुन्हा कॅप्टन होऊ शकतो का याबद्दल आणखी प्रश्नचिन्ह आहे. परंतु दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारताचे नेतृत्व करण्यासाठी के.एल. राहुल आणि कसोटी क्रिकेटचा उपकर्णधार ऋषभ पंत देखील आहे. परंतु क्रिकेट वर्तुळात अशी आता चर्चा आहे की रोहित शर्मा आता कर्णधार आणखी होणार वनडेचे, हे दोघे इंजर्ड असल्यामुळे. परंतु रोहित शर्मा कर्णधारपद घेणार की नाही हे अजून निश्चित नाही, कारण रोहित शर्माचा अपमान करून त्याला कर्णधार पदावरून हटवले होते. तर रोहित शर्माकडे आता कर्णधारपद दिले तर रोहित शर्मा आता कर्णधारपद घेणार नाही अशी ही चर्चा आहे. तर वनडे क्रिकेटमध्ये कर्णधार कोण होणार याबाबत आणखी प्रश्नचिन्ह आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, जर रोहित शर्माला वनडेची कर्णधारपद दिले तर त्याने स्वीकारावे का ऋषभ पंत नाहीतर के.एल. राहुल याच्याकडे कर्णधारपद द्यावे? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल.